Astha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
मला थोडी काळजीच होती की त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात ते वेळ देऊ शकतील की नाही. आत्ताच मला म्हणाले की काल संध्याकाळी मी इचलकरंजीला होतो, सकाळी कोल्हापूरला जाऊन विमानाने मुंबईला गेले, दोन चार पाच किती त्यांचे ऑपरेशन झाले ती झाली, बारा का साडेबाराला गाडी घेऊन इथं आले. आता अशी व्यक्तिमत्व जर आपल्या समाजात आपण जर मालोजीराजांची परंपरा आपण पाळणार असो आणि जरी तात्यारावांच्या सारखी माणसं जर आपण सन्मानित करणार नसलो तर कुठेतरी चूक होईल असं माझ्या मनाला वाटलं. डॉक्टर साहेबांना मी तेच सांगत होतो की जे उल्लेख प्राचार्य विश्वासरावांनी केला, माझ्या आजोबांना खूप नाद होता. सर्व क्षेत्रातली माणसं इथं ते आणत होते, गायन, कलाकार. खरं सांगायचं तर विश्वेश्वरय्या यांची आणि त्यांची ओळख. आता हे दुष्काळग्रस्त संस्थान कधीच पुढे काही जाऊ शकलं नसतं. मीरा उजवा कालवा जो आला, या ओळखीतनं जवळकीतनं मला तर इंदिरा गांधी आल्याचं आठवतं लहान, तेव्हा त्या पंतप्रधान नव्हत्या अर्थात. राजकीय क्षेत्रापासून सामाजिक क्षेत्रापर्यंत, वैद्यकीय क्षेत्रापासून शास्त्रज्ञ क्षेत्रापर्यंत आपण लोक इथं आज सन्मानित केलेली आहेत. तात्यारामजी माझी ओळख कुठल्या ना कुठल्या कारणाने होत जात होती. त्यांचं नाव माहीत नाही असे एकही तालुका आणि गाव महाराष्ट्रात मिळणार नाही. पद्मश्री हे तुमच्या दृष्टीने तात्याराव मला जर विचाराल, फार लहान पुरस्कार भारत सरकारने आपल्याला दिलेला आहे. याच्यावर मोठा पुरस्कार आपल्याला खरं मिळायला पाहिजे. आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे जे समाजात दिसत नाही आजकाल. व्यवसाय करत असताना स्वतःला त्या व्यवसायात वाहून घ्यायचं, समाजासाठी आपल्याला या व्यवसायातनं समाजासाठी काहीतरी करायला मिळतंय आणि दृष्टी देण्यासारखं पवित्र कार्य या व्यक्तिमत्वाच्या हातातनं झालेलं आहे. आमचं तर म्हणणं आहे पुढच्या जन्मी तुम्हाला चांगला जन्म मिळावा तो आमच्या फलटणमध्येच मिळावा अशी माझी इच्छा आहे.
मराठवाड्याच्या कोपऱ्यात राहणारं हे शेतकऱ्याचं बाळ कुठला वेळ घेऊन ही झपाटलेली माणसं जगू शकतात? आजकाल सगळं जग कमर्शियल झालेलं आहे. व्यापारी वर्गाने आपण यशच मिळवतो, एखादा माणूस यशस्वी झालाय आपण म्हणतो, हे त्याच्याकडचं संपत्ती बघून त्याने मिळवलेली संपत्तीमध्ये व्यापारात असेल, ह्याच्यात असेल, त्याच्यात असेल, राजकारणात असेल, पैसे खाऊन मिळवलेले असेल, हे आपल्या यशाची मापपट्टी झालेली असताना असं व्यक्तिमत्व पस्तीस वर्षाच्या सार्वजनिक आयुष्यात मला महाराष्ट्रात बघायला मिळालेलं नाही आणि म्हणून आपण इथं आलात. चार शब्द आपण बोलावेत. वरुणराजांची कृपा असं प्राचार्य शिवाजी विश्वासराव म्हणाले, वर बघितलं तर जरा अवघडच दिसायला लागलं. त्यामुळे मी जास्त बोलू इच्छित नाही. तात्याराव, आपण आल्याचा खरंच आनंद आमच्या नाईक निंबाळकर कुटुंबाला नक्की झालेला आहे, फलटणला झालेला आहे. आणि माझी एकच विनंती आहे, आपण येऊन परत व्यस्त होऊ नका. या कार्यक्रमाला माझे विचार मांडायच्या शेवटाला मी आपल्याला एकच विनंती करणार आहे आणि तुम्हाला नाही ही विनंती, मालोजीराजेंना बघितलेलं पिढी संपलेली आहे. या सगळ्या स्टेजवर एकच माणूस मला दिसतोय की ज्यांनी मालोजीराजेंना बघितलं, ते म्हणजे हंबीरराव. कदाचित तुम्ही, कदाचित तुम्ही, बोटाच्या मोजण्या इतपत लोक आहेत. समाजाची एक प्रवृत्ती आहे की एखादं काम सार्वजनिक आयुष्यात झालं, डॉक्टर साहेब जी चूक आम्ही ऐतिहासिक केलेली आहे, फलटणला फार मोठा इतिहास आहे, आम्ही आमचा इतिहास सांभाळत नाही, केलेलं काम आम्ही विसरून जातो आणि पुढच्या पिढीतले लोक आमच्या परीने आम्हाला जे योग्य वाटतं ते करत राहतात. ते करू नका. समाज विसरून जातो. आज तात्यारावांनी केलेलं काम आपल्याला माहिती आहे, त्यांनी दिलेली दृष्टी ही ज्यांनी घेतली आहे ती दृष्टी त्यांना माहिती आहे, परंतु त्यांच्या मुलाला, त्याच्या पिढीला आपला मुलगा हा दृष्टी घेऊनच जन्मला आहे हे त्या मुलाच्या मनात राहणार आहे. त्यामुळे तात्याराव ही चूक जी आम्ही करतो, माझ्या आजोबांनी मी म्हणणं त्यांना चूक केली असं म्हणणार नाही, कारण त्या माणसाचा जन्म आपल्यासारखाच झाला होता. जरी राजे राजवाडे जे होते तरी शेतकऱ्याच्या कुटुंबातच जन्म घेऊन त्यांनी दत्तक म्हणून इकडे आले, त्यांच्या नशिबात हेच होतं आणि लोकांच्यासाठी जगायचं.
जनतेसाठी जगायचं त्यांनी जनतेकडे जनता म्हणून बघितलेलं नाही, स्वतःच्या मुलाबाळाला जसं जपतात. उलट प्रसंगी आमच्या कुटुंबाचं नेहमीच तक्रार असते की आजोबांना आम्हालाच वाट्याला आले नाहीत, लोकांच्याच वाट्याला जास्त आले. तर माझी संजीवराजे एक इच्छा आहे की मालोजीराजांनी केलेलं, शिवाजीराजांनी केलेलं काम आपल्याला एखादी बिल्डिंग बांधून चित्ररूपाने जर आपण करू शकलो, मला काय म्हणायचं आपल्या लक्षात आलं ना, त्या दृष्टीने आपण पावलं टाकणं हे योग्य राहणार आहे.
संग्रहालय.
आणि हे सगळं जपायला लागतंच पुढच्या पिढीला. आता काय अगदी उदाहरण द्यायचं तर तात्याराव, तुमच्या लहानपणी तुम्ही कुठल्या खेड्यात होता मला माहीत नाही, पण वीज तरी होती भाऊ, फलटणला वीज नव्हती. आत्ताच्या मुलांना पटेल का हे? शक्य आहे का हे? एक साधं उदाहरण आहे. कुठं रस्ते होते मला आठवतं लहानपणी पुण्याहून फलटणला येताना शिरवळच्या कुठल्या तरी माळरानातनं वीर डॅमच्याकडनं इकडे यायला लागायचं. त्यामुळे या व्यक्तिमत्वांचं काम पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला न्यायला लागणार आहे. कुठेही करा, वाटलं तर राजवाड्यात करा, राजवाड्यात नसं गेलं तर इथं कुठं तुमच्याकडे जागा असली संस्थेकडे तर संस्थेकडे करा, परंतु ते करा. तात्याराव एक लक्षात घ्या, तिथं काय लिहिलंय वाचा, अठराशे कितीला ही शाळा निघाली, इथे इथं उजव्या बाजूला, इकडे इकडे. आता मला तुम्ही सांगा, अठराशे अठ्ठ्याहत्तर मला वाटतं, अठ्ठ्याऐंशी कुठल्या राजाच्या डोक्यात आला असेल की ही शाळा काढावी? हे माझ्या पणजोबांनी काढलेली शाळा आहे. अरे हे असं आमचं गाव, असं आमचं कुटुंब आणि अशी आमची जनता. आणि आम्ही बदललो नाही, जनतेने बदलू नये अशी माझी इच्छा आहे. नाही तर व्हायचा घोटाळा आम्ही तेच करत बसायचो आणि लोक तिसरीकडेच जायचे, असं काही करू नका. आणि तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे, एवढं लक्षात घ्या. मालोजीरावांना, आजोबांना राजकारणात किती त्रास झाला, काय झालं, या गोष्टी घडून गेलेल्या आहेत राजकारण राजकारणाच्या ठिकाणी. परंतु फलटण आणि फलटणची परंपरा जी दृश्य होते मालोजीरावांच्या चरित्र्यात, ती परंपरा बाकी पुढच्या पिढीने आणि आपण सगळ्यांनी ठेवावी, एवढं बोलतो. मालोजीराव नाईक निंबाळकरांना नम्रतेने मी आशीर्वादच मागणार त्यांच्याकडनं, दुसरं काय करणार, कारण मीच त्यांचा सगळ्यात मोठा नातू, त्यामुळे आशीर्वाद तर त्यांचा राहील, त्यांची स्मृती आमच्या डी एन एमध्ये राहील. एवढं बोलून डॉक्टर तात्यारावांना कॅम्प घेण्याची विनंती करून आल्याबद्दल आभार मानून आपली रजा घेतो. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.